ठिकाणी मिळणार हा एक प्रश्न होता आणि तो प्रश्न कसा सोडवायचा, तर दादा म्हणले त्याच्यामध्ये काही मदत करू, आर्थिक सुद्धा अडचण आली तर, आणि विमानतळाचा विषयही मार्गी लावू. तर खूप चांगला तो त्यांनी welcome केला. काही रेल्वेचे विषय कोणी मांडले, निधीचे विषय मांडले आणि ते सगळे सकारात्मक चर्चा झाली.
मनोज जरांगेंचं सध्या आंदोलन सुरू आहे, तुम्ही तिथले पालकमंत्री आहात. आज ते आंदोलन मागे घेतली अशी चर्चा, काय तुमची चर्चा होती का आंदोलनासंदर्भात?
नाही, हे पहा, मी पालकमंत्री जरी असली तरी जरांगे पाटलांचे आंदोलन मी जवळून पाहते अनेक वर्ष आणि दरवेळी माझ्या शिवशक्ती परिक्रमे दरवेळी मी त्याच्याविषयी माझं म्हणणं नेहमीच मांडलेलं आहे आणि त्यांच्या लढ्याचा सन्मानच केलेला आहे. जरी मी पालकमंत्री असले तरी हे जे निर्णय आहेत हे माझ्या पातळीच्या बाहेरचे निर्णय आहेत आणि एक आपली जी संविधान आहे त्याच्या चौकटीत त्यांना न्याय मिळावा अशी भूमिका मी वेळोवेळी मांडलेली आहे आणि कदाचित त्यांनी आज उपोषण मागे घेतल्याचं तुमच्याकडूनच कळलंय. त्याची मी डिटेल माहिती घेईन पालकमंत्री म्हणून.
बरं, धनंजय मुंडेंचा राजीनाम्याच्या बाबतीत जी मागणी होते सध्या, म्हणजे सुरेश धस असेल किंवा राज्यातून सुद्धा ती चर्चा होते, त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? कारण धनंजय मुंडे दोन वेळा
मी एक एक ही भूमिका पहिल्या वर्गामध्ये माणूस एकदा बसतो, दोनदा बसतो, तीनदा बसतो, ती सवय होऊन जाते त्याला. ही भूमिका मी एका वर्गात मांडली आहे. आता मी पुढचे पास होऊन 12वी पास झाले तरी तुम्ही पहिलीतच आहे.
नाही, त्याला दुसरं किनार अशी होती की ते दिल्लीला जात आहेत आणि त्या परत दिल्लीला जाणार आहेत, हा विषय असल्यामुळं.
काही किनार पिनार काही नाही आहे. हे पहा, तुम्ही परत तुम्हाला ऐकणाऱ्याला कळतं आणि तुम्हालाही कळतं. मी काय त्यांची प्रवक्ता म्हणून ते कुठे चालले काय चालले सांगू नाही शकत. ते एक व्यक्तिमत्व आहेत स्वतंत्र, दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी किंवा आमच्या राज्याच्या प्रमुखांनी काय करायचं त्याच्यावर त्यांनीच भाष्य करणं उचित आहे. मी कसं सांगू त्यांच्यात काय बोलणं.
काही आता कार्यकर्त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही बोलत असताना फुलं किंवा फटाके
हो,
जेसीबी लावायचं नाही.
वाजवू नका अशा पद्धतीने सुद्धा आवाहन केलंय.
मी हात जोडून विनंती केली आहे की माझ्या स्वागतासाठी हे JCB वगैरे लावू नका, ते सगळे हाऊस पेटली आहे कार्यकर्त्यांची आणि हे फटाके नका उडवू. आता काही ठिकाणी अंथरून ठेवले होते, त्यांनी माफी मागितली माझी, फटाके उडवू नका कारण मी पर्यावरण मंत्री आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो याच्यातून. माझं स्वागत एक गुलाबाचं फूल देऊन केलं तरीही तेवढंच माझ्यासाठी मोलाचं आहे. कोणी तीनदा हार घातला आणि हजारो रुपयाचे फटाके उडवले तर कदाचित तो माझ्या निगेटिव्ह बुकमध्ये जाऊ शकतो.
ताई, पर्यावरण मंत्री आहात तुम्ही आता. राज्याचं पर्यावरण सुधारण्याबरोबरच जिल्ह्याचं जे सामाजिक प्रदूषण झालं त्यावर काय उपाययोजना करणार आहेत, ते दूर करण्यासाठी काय करणार आहेत?
पर्यावरणामध्ये प्रदूषणाचे दोन प्रकार असतात. एक प्रदूषण असतं जे खरंच प्रदूषण असतं आणि एक प्रदूषण असतं त्याची अफवा असते. मला असं वाटतं की या जिल्ह्यामधला नागरिक इतका त्या सगळ्या राजकारणाच्या चक्कीमधून पिसून आलेला आहे की त्याच्या मनामध्ये अशा प्रकारचं वातावरण फार काळ टिकणार नाही. तो टिकावा असेही प्रयत्न होतील, ते व्हावं असेही प्रयत्न होतील. पण मला असं वाटतं की बीड जिल्हा हा एक असा जिल्हा आहे जिथे सगळेजण अत्यंत एकोप्याने राहतील. हा, ज्याला काहीही राजकारणाशी लाभ नाही, ज्याला काहीही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, अशा माणसाचं मत महत्वाचं आहे. आणि मला वाटत नाही की त्यांना जिल्ह्यामध्ये अशा कुठलंही वातावरण कधी झालेलं आहे. ते काही काळात झालं, पण ते परत नॉर्मल पूर्ववत होईल.
काही काही दिवसापूर्वी तुम्ही बीडची बारामती व्हायला पाहिजे, बीडचा बारामतीसारखा विकास व्हायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली, अशी अपेक्षा व्यक्त केली होती.
असं मी म्हटलं नाही.
बारामतीला गेल्यानंतर हा बीड नाही, बीड विकास तसा झाला
बीड बीडच राहायला पाहिजे.
विकास कसा झाला पाहिजे?
पाहिजे, विकास तसा झाला पाहिजे. आता पालकमंत्री अजित पवारच आहेत, आज बैठक देखील झाली,
मी कुठेही गेले, मी जरी जपानला गेले तरी म्हणेन बीड जपानसारखा झाला पाहिजे. असं नेता हवंय की नाही तुम्हाला, की जो जिथे जाईल तिथला विकास बघून म्हणेल की असा विकास झाला पाहिजे, तो जिल्हा तो झाला पाहिजे असं नाही. तर मी जिथेही जाईन तिथे वाटेल की हा जिल्हा असा विकासाचा व्हावा.
त्या दिशेने काय प्रयत्न सुरू आहेत? आज पहिली बैठक झाली.
त्या दिशेने प्रयत्न सुरूच आहे ना. माझ्या 5 वर्षाच्या काळात पहिले रोड नव्हतं, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, रेल्वे नव्हतं, पाण्याच्या दुष्काळ होता. त्या सगळ्या गोष्टींची लढत लढत इथपर्यंत आलोय. आणि आता जरा इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून जास्तीत जास्त इथे लोकांना चांगला विकास द्यावा याचा प्रयत्न आमचा आहेच आहे. तो प्रयत्न यशस्वी व्हावा अशी प्रार्थना करते.
आता रेल्वेचं स्वप्न देखील पूर्ण होतंय. रेल्वे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे, बीडपर्यंत पोहोचते, परळीपर्यंत पण लवकर पोहोचेल अशा पद्धतीने रेल्वेचे अधिकारी सांगतायत. कसं बघताय याच्याकडे? आणि रेल्वे आल्यानंतर विकास होईल का? आणि ह्या रेल्वेमध्ये श्रेयवाद खूप मोठा चालू आहे. श्रेयवाद जरी असला तरी ही रेल्वे पूर्ण व्हावी ही अपेक्षा आहे.
आता वाद केव्हा असतो? जेव्हा हे दोन लोक बोलतात. आम्ही तर काही म्हणतच नाहीये ना. आम्ही तर काही म्हणत नाही. जे आम्ही केलंय ते जगासमोर आहे. वाद केव्हा असतो? जेव्हा दोन माणसं वेगळी मतं मांडतात. आम्ही जे केलंय सगळं आजकाल ऑनलाईन आहे. कधी बजेट आलं, कुणी आणलं, सगळं आहे.
बरं सकाळी
परत प्रश्न विचारतो. एक व्हिज्युअल जे आम्हाला मिळालं बाहेर, त्यामध्ये अजित पवार, नंतर तुम्ही आणि नंतर धनंजय मुंडे असे बसलेले होते.
त्याच्याविषयी तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही तोच प्रश्न परत परत विचारताय.
नाही, अडचण प्रॉब्लेमचा नाहीये, पण तो पूर्वी अजित पवारांच्या शेजारी धनंजय मुंडे होते, मग तुम्ही आज जवळ दिसलात असे.
पण मी नव्हते ना. अहो, इतका म्हणजे खरंच तुमच्या चॅनलला न शोभणारा प्रश्न आहे हा. तुम्हालाही नाही शोभणार प्रश्न हा प्रश्न. देवेंद्र धनंजय उशीर आला तर ती खुर्ची रिकामी ठेवायची का अजितदादांच्या? तर मंत्री लिहिलेलं होतं तिथे, लिहिलं नव्हतं मंत्री धनंजय मुंडे, मंत्री लिहिलं होतं. मी मंत्री आहे, बसले तिथे. अजितदादांनी सांगितलं, मग धनंजय उशीर आला मग तो बाजूला बसला. एवढा त्याच्यात काही केस पाडण्याची आवश्यकता नाही आणि त्याच्याने प्रवृत्ती तुमची पण चांगली नाही दिसणार.
बरं ताई, दुसरा एक असं होतं की सकाळी अजितदादा म्हणाले की विकास काम करताना
तर मी अजितदादांवर बारामतीत आहे, अजितदादांवर मुंबईच्या बैठका तर कुठेही आहे, तर मला कळतच नाही. मी तिथे बसून आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, त्या अशा असं नाही, तुम्हाला त्यांनी ताई असा संबोधतात, 2 दिवसापासून तुमचा ताई
ते कुणीही खंडणी जर मागितली तर त्याच्यावरती मोक्का लावणार असं म्हणतायत अजित पवार.
मग ताईच म्हणतात राजकारणात, तुम्ही ताईच म्हणणार ना मला, ताईच राजकारणात म्हणणार, काय म्हणायला पाहिजे मला त्यांनी?
असा बऱ्याचदा उल्लेख केला.
ताई, जर कुणी
हे तुमच्या कौटुंबिक कलह होता खूप वर्षापूर्वीचा, पूर्वीचा म्हणजे
आमच्यात काही कौटुंबिक कलह नव्हता. कौटुंबिक कलह नव्हता. आम्ही दोन वेगळ्या पक्षाचे वेगळ्या विचारांचे होतो. कौटुंबिक काय आमचे वैयक्तिक भांडणं वगैरे काही नव्हते.
घड फोडल्याचा आरोप, या सगळ्या गोष्टीमुळे हा प्रश्न विचारतो. पूर्वी जे झाले.
हो ना, मग त्याच्या सकट आम्ही इथे आहोत, तर ते विषय कौटुंबिक वैयक्तिक विषय नसतो, तो तो एक राजकीय विषय आहे.
खंडणी जर मागितली तर मोक्का लावणार असं सांगितले अजित पवारांनी.
बैठकीमध्ये दोन गट पाहायला मिळाले ताई. बैठकीमध्ये दोन गट झाले होते असं पाहायला मिळालं.
एक मिनिट थांब सचिन. खंडणी जर मागितली इकडे कोणी विकास कामं करताना तर त्याला मोक्का लावणार असं अजित पवार म्हणाले.
मग चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आहे.
दोन गट झाले, बाचाबाची काही पाहायला मिळालं असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे.
आता तुम्ही बाहेर राहून असलं काही बोलणार तर मी काय
आणि
नाही, बजरंग सोनवणे
काय
बजरंग सोनवणे खासदार यांनीच सांगितलं तसं.
यांनी म्हटलं.
तेच उत्तर देऊ शकते.
काही मात्र 5 वर्ष तुम्ही पालकमंत्री असताना बीड त्या कालावधीमध्ये शांत होतं, बहुतांश लोकांनी देखील मान्य केलं. आता मधल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये असं काय बदललं आणि आता ते बदललेलं व्यवस्थित व्हायला पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला?
तुम्हीच सांगा काय बदललं
नाही तुमच्या दृष्टिकोनातून.
आणि व्यवस्थित कसं करायचं मी करते, पण काय बदललं तुम्ही सांगा.
हॅलो.
मी नव्हते हे बदललं का? <laughs> हे पहा, एक स्त्री जेव्हा राजकारण करते तेव्हा ती नुसतं वेगळ्या पद्धतीने करते. त्यातल्या त्यात मला तरी तसं वाटतं की माझ्या या मातीत जन्म झालाय, इथे मी नुसते भौतिक विकास करून जमणार नाही, तर इथे आतून माणसाचा विकास झाला पाहिजे. माणसाचा सुद्धा एक त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या संस्कारामध्ये विकास झाला पाहिजे. असं काम करायचा मी प्रयत्न केला आणि तसंच आहे. मला 5 वर्षातला बदल मला तर काही माहीत नाही, तुम्हीच सांगा काय झालं असेल तर मला सांगा, मी त्याच्यावरही काम करेन.
तर दुसरा, तुम्ही पर्यावरण मंत्री असल्यामुळे एक प्रश्न विचारतो. परळीला जो राखेचा मुद्दा चालू आहे त्याच्यामुळे प्रदूषण आणि किंवा ती राखेची जी काही स्मगलिंग वगैरे आहे, तर प्रदूषणाच्या अनुषंगाने किंवा स्मगलिंगच्या अनुषंगाने काय त्याच्यात करणार आहात तुम्ही, कसं असणार आहे?
मी प्रदूषणापुरतं बोलते. मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हाही मी हे प्रदूषण रोखण्याचा पूर्ण प्रयत्न केला. कधी मला राखेचा ट्रक उघडा दिसला जाताना तर मी थांबवायचे, त्याच्यावर कारवाई करायचे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला लावायचे. आताही मी तेच करणार आहे. राखेचं प्रदूषण नियमाने ती राख उचलली जावी, नियमाने कव्हर करून न्यावी. अशा प्रकारचं कुठेही प्रदूषण आढळलं तर त्याचा ज्याचा ट्रक आहे त्याच्यावर आणि जो जिथे तो चाललाय आणि जिथून तो चाललाय या सगळ्यांवर कारवाई होईल.
राखेच्या विक्रीबाबत काही नियम करणार आहात का?
संतोष देशमुख यांच्या खुनाचा सध्या
तो माझा संबंध नाही, विक्रीचा माझ्या हातात येत नाही.
संतोष देशमुख खुनाचा सध्या खूप राज्यभर चर्चा आहे. 3-3 एजन्सी याचा तपास करता आहेत.
खूपच आहे मला.
तुम्ही काही आढावा घेतला का?
काय काय
संतोष देशमुख खून प्रकरणाची 3 एजन्सी वेगवेगळ्या पद्धतीने तपास करतात.
मी आढावा घेणं अपेक्षित नाही, मी आढावा घेणं अपेक्षित नाही, एक समजून घ्या तुम्ही.
तुम्ही अधिकाऱ्यांशी काही बोलला का? तुम्ही
कोणी जर म्हणत असेल की गृहमंत्र्यांनी असं केलंय, हे ठरणार आहे, हे ठरलंय, तर ते चुकीचं आहे. मी आढावा घेणं अपेक्षित नाही, हे गृह मंत्रालयाचा विषय आहे आणि मला येणार पण नाही ते, कारण या विषयी कोणी अशा काही म्हणत असेल की मला ह्याची माहिती आहे त्याची माहिती आहे, तर ते संवैधानिक कक्षेच्या बाहेर आहे. मी आढावा घेणं अपेक्षित नाही. मी गृहमंत्री नाही. गृहमंत्री आढावा घेतील, पोलीस आढावा घेतील आणि ज्युडिशरी त्याचा निर्णय करेल.
तुम्ही या जिल्ह्याच्या नेते आहेत. काय योग्य चालला आहे का नाही?
नेत्यांनी आढावा घेतलाच नाही पाहिजे.
तपास योग्य चाललाय का वाटतंय का तुम्हाला?
नेत्यांनी आढावा घेतला नाही पाहिजे.
ताई
माझे गृहमंत्री माझ्या पक्षाचे आहेत, माझे नेते आहेत, माझ्या पक्षाचे नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जर तपासाची दिशा ठरवली आहे आणि त्यांनी वचन दिलंय की न्याय देणार, तर तो तपास चुकीचा चाललाय असं मी म्हणणं मला नाही वाटत योग्य.
ताई परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांची देखील 15 महिन्यापूर्वी हत्या झाली होती.
परळीमध्ये ज्या खुनाच्या घटना
अद्याप एकही आरोपी अटक नाही. तिथं देखील पॉलिटिकल प्रेशर होता, त्यामुळे आरोपी अटक केली नाही असं त्या कुटुंबाने देखील आरोप केलेला आहे.
किंवा हे सगळ्या ज्या घटना आहेत परळीतल्या खुनाच्या,
त्याची तपासणी झाली पाहिजे ते, कारण मला कधी बोलले नाही ते.
नेमकं त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीने?
रोज माझ्याशी म्हणजे ओळखीचे लोक आहेत ते, कधीच मला येऊन बोलले नाही. मलाही आश्चर्य वाटतं. आता म्हणत असतील तर त्यांच्यावर न्याय मिळाला पाहिजे.
महादेव मुंडे, महादेव गित्ते किंवा आधीचे जे बापू आंधळे, हे जे सगळे खून प्रकरण किंवा ही यादी जी समोर येते परळीची, तर ह्या घटना होऊ नयेत किंवा परळीमध्ये हे जे खून सत्र
ताई, काय गेल्या
तर ह्या काही घटना होऊ नयेत असं काय आहे?
आहे.
ही प्रवृत्ती आहे. मला वाटतं हे अत्यंत मला व्यथा वाटते अशा घटना. आणि परळी परळी करू नका. मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी घटना आहे, तुमचा फोकस परळीकडे आहे, घटना सगळीकडे आहेत. मी तुम्हाला अशा अनेक घटना, मी म्हणलं मी RTI कडनं माहिती आहे माझ्याकडे कोणत्या मतदारसंघात कोणत्या जिल्ह्यात काय घटना घडतात. त्यामुळे घटना घडणं चूक आहे, कुठेही घटना घडणं चूक आहे. तुम्ही तर असं म्हणताय का तिकडे काही वेगळा काही एक संसर्ग झालाय आणि अशा घटना घडतात. घटना चूक आहे, फाशी दिली पाहिजे जे कोणी त्याच्यात गुन्हेगार आहे, पकडलंच पाहिजे त्यांना.
काही गेल्या काही दिवसापासून बघितलं तर वेगवेगळ्या गटाकडून अधिकाऱ्यांची लिस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली जात आहे. हे अधिकारी ह्या गटाचे आहेत, हे अधिकारी या गटाचे आहेत. बीडमधील अधिकाऱ्यांच्या विषयी अशी शंका उपस्थित केली जाते दोन्ही बाजूने. अधिकाऱ्यांनी नेमकं काम कसं करायचं आणि ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही काही वेगळे सूचना करणार आहेत का प्रशासनाला?
हे पहा, आता हे व्हायरल खूप झाले. आता मी पण व्हायरल झाले माझ्याही वेळेच्या आधी. मी पण सांगते माझ्या वेळी कोण कोण आहे. मी माझ्या लोकसभेच्या प्रचारात सांगायचे. कधी मला तर वाटत नाही की मी अधिकारी घेताना त्याचा CR शिवाय काय पाहिलेलं आहे. तो कसा दिसतो, त्याची उंची किती, त्याचं वजन किती, त्याच्या घरी कोण आहे, हे माझा प्रश्न नाही. त्याचा CR कसा आहे, तो कुठल्या क्षेत्रात चांगलं काम केलंय का, हे बघूनच घ्यायला पाहिजे. त्या अधिकाऱ्यांनी पण तेवढंच काम केलं पाहिजे. उलट अधिकाऱ्यांनी राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवूनच काम केलं पाहिजे. त्यांच्यासाठी सरकारचं योजना करणं एवढाच पर्याय त्यांचा काम पाहिजे आणि त्यांनी तेच केलं पाहिजे. आरोप प्रत्यारोपाचं त्यांनी जास्त मनावर परिणाम करून घेऊ नये. ते होत असेल नक्कीच, पण करू नये, कारण त्यांचं काम हे फारच चौकटीत आहे.
तेच तेच अधिकारी
असं असलं तरी तुमच्याच पक्षाचे धस आहेत म्हणतात की बिंदू नामावलीला अजूनही मी ठाम आहे, एका विशिष्ट समाजाचे लोक नको असं
ते त्यांनी दादाला देणार आहेत, ते तपासतील.
बरं,
73 कोटीच्या घोटाळ्यासंदर्भातले कागदपत्र काल काल दिले गेले होते, मात्र ते आपल्या परळी मतदारसंघ जो तुम्ही तळहारच्या फोडासारखा जपलेला होता, तर तसं जर होत असेल नाही, तसं जर होत असेल चौकशीची मागणी करताय कारण कशा पद्धतीने
ते दादाला देणार आहेत, ते तपासतील. दादाला देणार आहेत, ते दादाला देणार आहेत, ते तपासतील.
बरं, ते लक्ष्मण हाके संतोष देशमुख खून प्रकरणानंतर जी बाहेर आले ते म्हणतात की हा तपास आकस बुद्धीतून होतोय किंवा विशिष्ट समाजाला टार्गेट, बरं, मग त्यांचा गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का लक्ष्मण हाकेचा?
त्यांचं मत आहे. ते तुम्ही त्यांना विचारा.
त्यांची एकंदरीत भूमिका काय आहे?
माझी त्यांची भूमिका मी मांडेल असं आवश्यक नाही आणि ते माझा संबंध नाही.
काही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून बीड जिल्ह्यामध्ये भाजप कशा पद्धतीने कामाला लागले आणि त्याची तयारी कशी झाली? आता जसं मगाशी सांगत होतात की जी सदस्य नोंदणी अभियान चालू आहे तुमचं भाजपचं, तर त्या अनुषंगाने कशी बांधणी केली जाते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजप कसा नेमका प्रेझेंट करेल, कशा पद्धतीने लढतोय?
भाजप लढतोय, जसा लढतो सगळीकडे तसा लढतो. ते मी किती विस्तृत उत्तर दिलं तरी तुम्ही दाखवणार नाही, त्यामुळे मी ते आता उगीच माझा गळा खराब करत नाही.
चला, thank you, thank you.